नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुषमाज किचनमध्ये. नेहमी नेहमी टिफिनला त्याच भाज्या खाऊन कंटाळा येत असेल तर ह्या दोन भाज्या अगदी झटपट तयार होणाऱ्या आहेत. एक आहे आलू मेथीची भाजी आहे आणि दुसरी आहे मिक्स भाजी. ह्या भाज्या अगदी चवदार, चविष्ट आणि झटपट तयार होतात. आदल्या दिवशी जर काही प्रिपरेशन करून ठेवलं याचं तर ह्या भाज्या अगदी पटकन तयार होतात. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. सुरुवातीला आपण आलू मेथीची भाजी तयार करूया आणि नंतर आपण मिक्स भाजी तयार करणार.
तयार होणारी मेथी आणि बटाट्याची भाजी बनवतोय. त्यासाठी मी कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये 2 पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचंय. तेल गरम झालंय, थोडीशी मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान तडतडली की जिरं टाकून घ्यायची यामध्ये. जिरं आणि मोहरी छान तडतडल्या हिरवी मिरची टाकून घ्यायची. थोडीशी हिरवी मिरची छान परतून घ्यायची. नंतर यामध्ये मीडियम साईज चिरलेला कांदा टाकून घ्यायचा. एक मीडियम साईजचा कांदा मी चिरून घेतलेला आहे. कांदा थोडासा आपल्याला गुलाबीसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतण्यासाठी किंचित यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे कांदा हा लवकर परतला जातो. कांदा थोडासा परतून झालाय, हिंग टाकायचा अर्धा चमचा. तुम्ही तडक्यामध्ये टाकला तरी चालतोय. एक अर्धा चमचा अद्रक आणि लसूणची पेस्ट आहे आणि हे दोन्ही पण छान कांद्यासोबत आपल्याला परतून घ्यायचंय. कांदा खूपही नाही परतून घ्यायचा, नाही तर मग याची गोडसर अशी चव लागते भाजीला कांद्याची. आता हे परतून झालंय, यामध्ये मी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली मेथी टाकून घेतली आहे. मेथी आणि हे कांदा व्यवस्थित परतून घ्यायचं आपल्याला. मेथी कांद्यासोबत छान परतून झाली, थोडीशी हळद टाकायची. मी यामध्ये हिरवी मिरची टाकली तरी थोडंसं लाल तिखट ॲड करते. ऑप्शनल आहे, तुम्हाला जर फक्त हिरवी मिरचीच वापरायची असेल तर ती पण तुम्ही वापरू शकता. आणि हे 2 मिनिट छान मसाले आणि मेथी छान परतून घ्यायची. इथे मी 3 बटाटे उकडून त्याचे साल काढून मीडियम साईजच्या फोडी तयार करून घेतल्यात, ह्या यामध्ये टाकून घ्यायच्यात. आपण आधी मीठ टाकलेलं नाही, चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं याला. हे सर्व जिन्नस छान मिक्स करून घ्यायचे. हे परतून झाले बटाटा आणि मेथी, 1-2 मिनिट फक्त झाकून घ्यायचं याला. झाकण टाकून एक वाफ येऊ द्यायची आणि मग नंतर हे गॅस बंद करून घ्यायचा. 2 मिनिट झाले, झाकण काढून पाहूया. व्यवस्थित आपल्याला भाजीलाही वाफ आलेली आहे. तर हे मिक्स करूया, गॅस बंद करून घेऊया. आपली भाजी ही तयार आहे.
आलू मेथीची भाजी आपली तयार आहे टिफिनसाठी. आता आपण दुसरी भाजी तयार करूया.
मिक्स भाजी करतोय टिफिनसाठी किंवा मग मुलांना पण खायला अगदी झटपट तयार होणारी. त्यासाठी मी थोडंसं जास्तीचं तेल टाकून घ्यायचे सुरुवातीला आपल्याला.
तेल थोडंसं गरम होऊ द्यायचंय. यामध्ये मी ह्या भाज्या टाकते. बटाटा चिरून घेतलेला आहे मीडियम साईजचा कच्चा, फ्लावर आहे आणि शिमला मिरची. यामध्ये मी ह्या तीनच भाज्या वापरते. तुम्ही यामध्ये गाजर वापरू शकता किंवा तुमच्या आवडीच्या मिक्स कोणत्याही भाज्या वापरू शकता. ह्या जराशा तेलावरती आपल्याला फ्राय करून घ्यायच्यात. मुलांना अगदी आवडीनं खातात ही भाजी. फ्लावर वगैरे असं मुलं खात नाही, त्यामुळे अशा पद्धतीने केलेली भाजी अगदी छान लागते. तुम्ही टिफिनला पण देऊ शकता. आता हे तेलावरती परतून घेऊया. यामध्ये गाजर वापरू शकता, मटार, फरसबी, बीन्स, तुमच्या आवडीनं कोणत्याही भाज्या तुम्ही वापरू शकता. मी ह्या फक्त तीनच भाज्या वापरून करतेय. भाज्या स्वच्छ चिरून मी पाण्यामध्ये टाकून घेतलेला आहे. फ्लावर आपला स्वच्छ धुवून मिठाच्या पाण्यात टाकून व्यवस्थित धुवून घेतलेला आहे. फ्लावरवरती कीड असते त्यामुळे. आणि नंतर सगळ्या भाज्या एकत्र पाण्यामध्ये ठेवून घेतलेल्या आहेत. पाणी काढून पूर्ण निथळून एका चाळणीवरती काढून घेतलेले आहेत. भाजी कधीही धुवूनच घ्यायची व्यवस्थित, त्यामुळे याच्यावरली जे घाण असते, धूळ वगैरे, ती सर्व निघून जाते. हे साधारण अर्ध्या कच्च्या भाज्या आपल्याला परतून घ्यायच्या. फारशी परतून नाही घ्यायच्या की शिजण्या इतपत, पण थोड्याशा कच्च्या राहतील इतपतच आपल्याला ह्या परतून घ्यायच्या. भाज्या छान परतून झाल्यात. फार मऊ शिजून परतून नाही घ्यायच्या, साधारण कच्च्या राहतील इतपतच आपल्याला ह्या परतून घ्यायच्यात. आता एका प्लेटमध्ये ह्या भाज्या सर्व काढून घेऊया. ही भाजी छान परतून घेतली, एका साईडला ठेवूया. ती कढई आपण क्लीन करून घेतली आणि पुन्हा तीच कढई आपण गरम करायला ठेवली आहे. आता ह्या कढईमध्ये आपण 2 पळी तेल टाकून घेऊया तडका देण्यासाठी. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त करू शकता. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. टिफिनला जर ही भाजी द्यायची असेल तर तुम्ही या पद्धतीनं भाज्या रात्री अशा परतून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि झटपट सकाळी करू शकता. तेल गरम झालंय, मोहरी टाकून घ्यायची. मोहरी तडतडली की जिरं टाकून घ्यायची यामध्ये आणि एक मोठा चिरलेला कांदा, कांदा चिरून त्याच्या अशा पाकळ्या वेगवेगळ्या करून घ्यायच्या. ह्या फार बारीक नाही चिरायचा, मोठा चिरून घ्यायचा आणि भाज्या पण अगदी बारीक नाही चिरून घ्यायच्या, मीडियम साईजमध्ये चिरून घ्यायच्या. कांदा थोडासा तेलावरती परतून घ्यायचा आहे. कांदा परतण्यासाठी चिमूटभर मीठ टाकून घ्या, म्हणजे कांदा छान परतला जातो. कांदा 2 मिनिट छान परतून झालाय. यामध्ये 1 चमचा अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकून घ्यायची. थोडंसं हे परतून घेऊया. परतून झालंय. एका मोठ्या टोमॅटोची प्युरी करून घेतली, ती मी यामध्ये टाकून घेतली. टोमॅटो हा कच्चाच आहे, फक्त मिक्सरनं काढून घेतलेला आहे. आणि हे छान परतून घेऊया. टोमॅटोच्या फोडी वापरण्यापेक्षा प्युरी जर वापरली तर लवकर छान परतल्या जाते आणि भाजीला टेस्ट अगदी छान येते.
प्युरीमध्ये आपण काही मसाले ॲड करूया. लाल तिखट, तुम्हाला जसं तिखटाचं प्रमाण आवडतं तसं तुम्ही टाकून घ्यायचं आहे. चमचा हळद, यामध्ये मी कांदा लसूण मसाला पण वापरते किंवा तुम्ही गोडा मसाला पण वापरायचा आहे. चंकिंग मसाला, यामुळे काय होतं टेस्ट छान येते आणि मुलं आवडीने खातात. एक छोटे 2 चमचे. आणि हे सर्व मसाले छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे त्या ग्रेव्हीमध्ये. परतताना गॅस मात्र कमीच ठेवायचा, म्हणजे छान परतले जातात व करपत नाहीत. तुम्ही टिफिनला बनवत असाल तर भाज्या फ्राय करून ठेवणे किंवा मग अद्रक लसूणची पेस्ट आणि टोमॅटोची ग्रेव्ही पण तुम्ही रात्रीच बनवू शकता. टोमॅटो आपला परतून वगैरे घेतलेला नाही, कच्चाच टोमॅटो मी प्युरी करून काढून घेतला मिक्सरवरती. आपले मसाले छान परतून झाले, थोडं थोडं तेल पण आपलं रिलीज होतंय. हे फ्राय केलेला कलर पण चेंज झालाय. आता यामध्ये आपण जी परतून घेतलेली भाजी आहे ती टाकून घ्यायची. भाजी ऑलरेडीच आपली शिजलेली आहे अर्धी. आपण यामध्ये मीठ टाकलेलं नाही, आता आपण मीठ टाकून घेऊया. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मी शक्यतो हाताने वापरते, तुम्ही चमचा वापरला तरी चालेल, काहीच हरकत नाही. आणि थोडीशी या वेळेला आपण आधी कोथिंबीर टाकून घेऊया आणि हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे. मला जर यामध्ये ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही थोडंसं पाणी पण ॲड करू शकता यामध्ये. आता यावरती आपण झाकण ठेवून व्यवस्थित वाफ येऊ द्यायची आहे. टाकताच फक्त झाकण आहे आणि झाकणावरती आपण मीडियम हीटवरती झाकणावरती पाणी टाकून याला छान एक वाफ येऊ दिली आहे. झाकण काढून घेऊया. भाजी छान पुन्हा मिक्स करून घेऊया. भाजी ऑलरेडी शिजलेली असल्यामुळे व्यवस्थित ही भाजी पुन्हा एकदा छान मसाले आणि हे छान मुरलेत. गॅस बंद करून घेऊया. भाजी आपली तयार आहे. तयार आहे आपली झटपट अशी मिक्स भाजी.
टिफिनसाठी थोड्याशा वेगळ्या चवीच्या दोन्हीही भाजी आपल्या तयार आहेत. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.